नमस्कार. फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये आलेले आहेत. मार्च महिन्याचे पैसे तुम्हाला या दिवशी तुमच्या खात्यात मिळणार आहे. कधी मिळणार ते सविस्तर संपूर्ण माहिती. गुड न्यूज आली लाडक्या बहिणीला, काळजी करू नका, पैसे खात्यात जमा होणार आहे. फेब्रुवारीचे आलेले आहेत, मार्च महिन्याचे राहिले ते पण कधी येणार याची सुद्धा माहिती ट्विटच्या माध्यमातून महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर सात तारखेलापासून सुरुवात झाली पैसे यायला, आठ तारखेला सुद्धा पैसे आले आणि आज नऊ तारीख आहे, म्हणजे आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, उद्या सुद्धा येतील. बघा आता ट्विटला आदिती तटकरे काय म्हणतात, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू झाली आहे. ही प्रक्रिया दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू राहणार असून सर्व पात्र लाभार्थीच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे व मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे. म्हणजे बारा मार्चपर्यंत तुम्हाला ही प्रक्रिया सुरू राहणार आहे आणि तुम्हाला अजूनही पैसे आले असेल तरीही काळजी करू नका. शेवटची तारीख त्यांनी बारा मार्च दिलेली आहे, म्हणजे बारा मार्चपर्यंत तुमच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील. आता पंधराशे आले असतील किंवा आता एक रुपयाही नसेल आला तर लक्षात असू द्या, तुमच्या खात्यात राहिलेले जे काही पैसे असतील, तुमचा आठवा हप्ता पंधराशे रुपये प्लस तुमचा नववा हप्ता मार्च महिन्याचा पंधराशे हा येऊन जाईल. फक्त एक कमेंट करायची लाडक्या बहिणीला की तुम्हाला पैसे किती जमा झालेले आहेत. त्यासोबत लाडक्या बहिणीला आज संडे असतानाही तुमचे अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे पैसे जमा झालेले आहेत. तुम्हाला जमा झाले का कमेंट करा. तुम्ही जर बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म भरला असेल तर त्याचा जो तीस भांडे संच जो आहे त्याचं वाटप सुरू झालेलं आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करा ज्यांच्याशी फॉर्म भरला असेल त्यांच्यासोबत. त्यासोबत तुम्ही घरकुल योजनेचा फॉर्म भरला असेल तर जे काही त्या ठिकाणी दहा लाख घरकुल मंजूर झाले होते त्यांना तर पैशाचं वितरण झालेलं आहे, परंतु राहिलेले दहा लाख जे घरकुल आहेत त्याचंसुद्धा एक दोन तीन दिवसामध्ये वितरण होणार आहे. खूप महत्त्वाची गुड न्यूज लाडक्या बहिणीला ही आली आहे. त्यामुळे तुम्हाला आत्तापर्यंत पैसे जमा किती झालेले आहेत, तुमचं संजय गांधी निराधार योजनेमध्ये फॉर्म स्टेटस जर चेक केला असेल आणि तिथं जर हे दोन एस दिसत आहे, असं एस असेल तर समजायचं तुमच्या खात्यात इथून पुढे पैसे येणार नाहीत. गॅसचे जे आहेत तर तीन गॅसचे पैसे जमा होत आहेत. तुमचं स्टेटस स्वतः चेक करा, तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर. अजूनही महिला आहेत ज्यांनी डेबिट लिंक अजूनही त्यांचं खातं आधार लिंक केलं नाही आहे. ताईंनो, खातं आधार लिंक करा, अन्यथा पुन्हा तुम्हाला पैसे मिळणार नाही. आता लाखो भगिनीला दोन कोटी एक्केचाळीस लाख महिला नाही तर दोन कोटी बावन्न लाख महिला झाल्यात ज्या महिलांना पंधराशे रुपये जमा झाले, परंतु अजूनही काही महिला आहेत ज्यांना आठवा हप्ता जमा झाला नाही आहे. त्या महिलांना बारा मार्चपर्यंत येतील. उद्यापासून दहा, अकरा आणि बारा मार्चपर्यंत राहिलेले पैसे तुमचे दोन टप्प्यात येणार आहेत. पंधराशे जरी आले नसेल अजून आठवा हप्ता तर पंधराशे येईल, त्याच्यानंतर पुन्हा पंधराशे, असे दोन टप्प्यात तुम्हाला तीन हजार येणार आहेत. एक रकमी तीन हजार जमा केले जाणार नाहीत. लाडक्या बहिणीसाठी सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सर्व लाडक्या बहिणी जमा करायचा आहे. त्यासोबत व्हिडिओला लाईक करायचं आहे, काही प्रश्न असतील तर कमेंट करायचे आणि व्हिडिओज हा संपूर्ण तुमचे जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप असतात, टेलिग्रामचे ग्रुप असतात, त्यांना त्या ठिकाणी काय करायचं आहे, शेअर करायचं आहे. चॅनल नवीन असताना अजून चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईबसुद्धा करून द्यायचं आहे. आता पाहिलं असेल तुम्ही तर व्हॉट्सअपच्या ग्रुपवर अनेक लिंक टाकलेल्या आहेत. त्या लिंकवर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणची लिंकवर जायचं आहे. तिथं तुम्ही केलेले अर्ज लॉग इन करायचं आहे, पासवर्ड टाकायचा आहे, ठीक आहे. आणि केलेल्या अर्जावर जायचं, तुमचं अशा प्रकारे दिसेल अप्रुव्हल झाला आहे का, संजय गांधी येस आहे का नो आहे, ते चेक करून घ्यायचं आहे. आणि जे काय मागचं तुम्हाला सांगितलं की आजपासून पंधराशे रुपये खात्यात जमा होणार आहेत, तर झालेले ऑलरेडी हे मागचा स्क्रीनशॉट आहेत, पैसे जमा झालेत. फक्त आज रविवार आहे, सुट्टी आहे, त्यामुळे ते पैसे जमा झाले. पण उद्यापासून दहा तारखेपासून अकरा तारीख आणि बारा तारीख जमा होणार. आणि तुम्हाला दाखवलो ते आदित्य तटकरे अधिकृतपणे त्यांचं ट्विट अकाउंट आहे, त्या अकाउंटवरून संपूर्ण डिटेल दिलेली माहिती ती दाखवलेली आहे. आणि इथं बघा अप्लिकेशन स्टेटस अप्रूव्हल आहे, संजय गांधी योजना नो आहे, याचा अर्थ तुम्हाला पैसे येतील. आता त्या ठिकाणी कॉल करायची आवश्यकता अजिबात नाही. तुमचे काही समस्या असतील तर वन एट नंबर आहे, तो सुद्धा कॉल लागतो. आता ते कॉल रिसीव्ह करायला तुमच्या प्रश्नाचे ते उत्तर देत आहे, त्यामुळे वन एट वनला तुम्ही कॉल करा. काही प्रश्न असतील तर त्यांना मांडा, तुमच्या प्रश्नाचे ते उत्तर देतील. आता ऑक्टोबर महिन्यामध्ये काही महिला होत्या, त्या महिलांचा अजूनही त्या ठिकाणी कॉल आलेले आहेत की सर आम्ही ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे, फॉर्म आमचा अप्रूव्हल आहे, पैसे नाही आले. काही महिलांचं म्हणणं आहे ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे, फॉर्म पेंडिंग आहे, अजूनही अप्रूव्हल झाला आहे, मग काय करायचं? सध्या तुमच्यासाठी कुठलं सोल्युशन नाही आहे, फक्त वन एट वन हा जो नंबर आहे हेच एकमेव तुमचं सोल्युशन आहे, त्यावरच तुम्हाला कॉल करायचा आहे, तर वन एट वन नंबर, ठीक आहे.
त्यासोबत एक नवीन ऑप्शन आले. तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरला असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ऑनलाईन वेबसाईटून जर फॉर्म भरला असेल, तिथं एक नवीन ऑप्शन आले, तिथं चेक करायचं, तिथं तुम्हाला स्पष्ट कळणार आहे.
आणि ज्या महिलांना एस एम एस आला असेल त्या महिलांनी लक्षात ठेवायचं, अपात्र झाला असेल तर एस एम एस आलेला आहे. आता अनेक महिलांना दिला आहे आणि पाचशे रुपये जमा झाले काही महिलांना पाचशे रुपये. आता पाचशे रुपये कोणकोणत्या महिलांना जमा झाले? ज्या महिलांनी पी एम किसान योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल, त्यांचे पैसे त्यांना येतात, अशाच महिलांना आता पाचशे रुपये जमा झाले, म्हणजे त्यांना एकूण हजार रुपये जमा होतील. पाचशे रुपये आता आठवा हप्ता जमा झाला आहे तुम्हाला. परत सोमवारपासून मंगळ आणि बुधवार असे तीन दिवस म्हणजे नऊ तारीख, दहा तारीख, अकरा आणि बारा तारीख पुन्हा पाचशे रुपये जमा होतील, हजार रुपये. बाकीच्या महिलांना पैसे जमा होतील तीन हजार रुपये. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि पुन्हा पैसे पाचशे आले असं म्हणू नका की पाचशेच का बरं आले, कारण दोन दोन योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार नाही एकाच कुठल्या योजनेचा. आणि ते पॅरलल आकडा पंधराशे महिन्याला तुम्हाला आणि वर्षाला अठरा हजार तो झाला पाहिजे, म्हणून तुम्हाला ते पाचशे रुपये जमा होत आहे. ठीक आहे, चला थांबतोय.